एकदा एका गावात गणपती नावाचा एक गरीब पण अतिशय मेहनती शेतकरी राहत होता. त्याचे शेत लहान होते आणि उत्पन्न कमी असल्यामुळे त्याला अनेकदा आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत होते. तरीही त्याने कधीही धीर सोडला नाही. तो खूप प्रामाणिक आणि कष्टाळू होता. एक दिवस गणपती आपल्या शेतात नांगरणी करत असताना त्याचा नांगर एका कठीण वस्तूला आपटला. त्याने तिथे खणून पाहिले तर त्याला एक जुना मातीने भरलेला चांदीचा हंडा सापडला. गणपतीला खूप आनंद झाला. त्याने तो हंडा उचलला आणि घरी घेऊन आला. घरी आल्यावर त्याने तो हंडा स्वच्छ केला. हंडा साफ केल्यावर त्याला खूप आश्चर्य वाटले, कारण हंड्यात फक्त चांदीच नव्हती तर त्यात चांदीच्या मोहरा, नाणी भरलेल्या होत्या. तो खूप आनंदित झाला. गणपतीला वाटले, आता माझे दिवस बदलतील. त्याने आपल्या पत्नीला बोलावले आणि तो हंडा तिला दाखवला. त्यांनी त्या चांदीच्या मोहरा मोजल्या, त्या खूप होत्या. गणपतीने विचार केला, या मोहरांनी मी खूप श्रीमंत होऊ शकेन, पण माझ्यासारखेच गावात अनेक गरीब लोक आहेत, त्यांनाही मदतीची गरज आहे. त्याने आपल्या पत्नीशी बोलून ठरवले की या चांदीचा उपयोग फक्त स्वतःसाठी न करता इतरांना मदत करण्यासाठी करायचा. त्यांनी त्या चांदीचा मोहरा विकून आलेले पैसे गावातल्या गरजू लोकांना दिले. त्यांनी एका गरिबाच्या मुलीचे लग्न लावून दिले, एकाला घर बांधण्यासाठी मदत केली आणि एका मुलाला शिक्षणासाठी पैसे दिले. गावात गणपतीची खूप स्तुती झाली. लोकांनी त्याला एक दानशूर आणि परोपकारी माणूस म्हणून ओळखले. त्याच्या चांगुलपणामुळे त्याला समाजात खूप मान मिळाला. जरी त्याला अचानक धन मिळाले असले तरी त्याने त्याचा योग्य उपयोग केला आणि त्यामुळे त्याचे जीवन अधिक सुखकर आणि समाधानी झाले. कथेतील बोध: संपत्तीपेक्षा चांगुलपणा आणि दानशूरता अधिक महत्त्वाची असते. जर आपल्याकडे काही असेल तर ते एकट्याने न भोगता इतरांना मदत केली तर त्याचा आनंद अनेक पटींनी वाढतो. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.